नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 2 मे 2025 या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानासंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, काही तासांपूर्वी अवकाळी पावसाबद्दल माहिती समोर आली आहे. अनेक ठिकाणी हा अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून नक्कीच कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एकीकडे उन्हाचा तडाखा वाढत असताना दुसरीकडे मात्र अवकाळी पाऊस अक्षरशः झोडपून काढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांप्रमाणेच आज देखील या अवकाळीची हजेरी लागलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे उद्यापासून म्हणजेच 3 मे 2025पासून मान्सूनपूर्व पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वर्धा या भागात आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की 3 आणि 4 मेला मराठवाडा, विदर्भ, दक्षिण आणि उत्तर भारतासह अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता दर्शवण्यात आली आहे. नाशिक, जळगाव, मालेगाव, नंदुरबार त्याचप्रमाणे सांगली या ठिकाणीही मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अहमदाबाद, उदयपूर, झाशी, जयपूर, जोधपूर, आग्रा, बिकानेर, कानपूर आणि नवी दिल्ली या ठिकाणी देखील 3 आणि 4 मेला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मित्रांनो, वातावरणात अचानक बदल होत असतो आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन अंदाज घेऊन येत असतो. अशीच माहिती व अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.